नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पोटली बटन्स जोडून आणि खूप छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने गळा आखून घेत आहे. तर तुम्ही जो कोणता साईजचा ब्लाऊज शिलाई करत आहेत किंवा मग ज्या कोणत्या साईजच्या ब्लाऊजवरती तुम्हाला डिझाईन तयार करायची आहे तर तिथं अशा पद्धतीने गळा आखून खडूने आखून घ्यायचा आणि जेवढा भाग आखून घेतला तर तो बरोबर मी कट करून घेत आहे. तर गळ्याकडच्या बाजूला थोडं मी सोडून दिलेलं आहे, कारण आपण जेव्हा अस्तरवरती ब्लाऊज पीसवरती अस्तर जोडत असतो तेव्हा तो भाग जास्त अंतरावर होऊ नये आणि अस्तर जोडायला सोपं जावं. त्याच्यानंतर अस्तरच्या गळ्याभोवती आणि कमरपट्टीभोवती शिलाई करून आणि अशा पद्धतीने छोटे छोटे कट मारून घेत आहे. तर इथं मी पेपर कॅनव्हासचा वापर न करता अस्तरवरतीच अशा पद्धतीने गळा मी करून घेत आहे. तर तुम्ही इथं पेपर कॅनव्हासचा यूज केला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर मग मी ते बरोबर फोल्ड केलं आणि त्याच्यानंतर पूर्ण गळ्याभोवती आणि अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई करून एक्स्ट्राचा भाग कट केला आणि पूर्ण रेडी करून घेतलं. त्याच्यानंतर मागच्या साईडला जे काही आपण कमरेला दोन टक्स देत असतो ते टक्स मारून घेत आहे आणि मागची साईड पूर्ण रेडी करून घेतली. त्याच्यानंतर मग ह्या डिझाईनसाठी मी पोटली बटन ऑलरेडी आधीच मी तयार करून घेतलेले आहेत, बघू शकतात ते मी आधीच तयार करून घेतले. जो काही त्यांचा एक्स्ट्राचा भाग आहे तर तो पूर्ण मी कट करून घेत आहे आणि मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार अर्धा इंचावरती, 1 इंचावरती किंवा 1.25 इंच, 1.5 इंचावरती हे पोटली बटन जोडून घ्यायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने एक 1.25 इंचाचं अंतर घेऊन आणि पोटली बटन जोडून घेत आहे. जो काही कोणे आहेत कोण्यामध्ये एक पोटली बटन आपल्याला ठेवायचं आहे आणि मध्ये सेंटरमध्ये मी अशा पद्धतीने बरोबर ते मॅच करून आणि शिलाई करून घेत आहे. तर पोटली बटन जोडत असताना जर का तुमच्याकडे सिंगल फूट असेल तर तुम्ही त्याचा वापर करायचा. पूर्ण गळ्याला पोटली बटन जोडून घेतले आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला डबल शिलाई मारून घेतली. एक्स्ट्राचा कपडा वगैरे बाहेर असेल तर तो आतमध्ये टाकला. त्याच्यानंतर मग अस्तरवरती डिझाईन बनवण्यासाठी मी हे अशा पद्धतीने कट केलं. तर हा चौकोनी कपडा घेतला आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पीसवरती ठेवून आणि चारही बाजूंनी शिलाई करून घेतली आणि जे काही चार कोणे आहेत त्या कोण्यांना सरळ रेषेत कट मारून घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला बो तयार करून घ्यायचं आहे. अस्तर अशा पद्धतीने पकडला, मध्ये सेंटरवरती कट मारून आणि बरोबर आतून फोल्ड केलं.
फोल्ड करून झाल्यानंतर जे काही कोने आहेत ते बरोबर बाहेर काढले आणि मग त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे प्लेटा घेऊन आणि वरच्या बाजूला शिलाई करून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी आपल्याला हे काही अस्तर आपण कट केलेलं आहे डिझाईनसाठी, तर त्याच्या सर्व बाजूंनी तो बरोबर ब्लाऊज पीसवरती ठेवून आणि तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचा. दोघंही पार्ट सेम त्याच पद्धतीने ब्लाऊज पीसवरती ठेवून आणि शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर मग एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला जे काही दोन कोने आहेत त्या कोण्यांना सरळ रेषेत आपल्याला कट मारायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा हे पलटवू तेव्हा कोने बरोबर बाहेर निघतील. तर बघू शकता दोघंही कोण्यांना सरळ रेषेत कट मारला आणि मी कात्रीच्या सहाय्याने बरोबर ते फोल्ड करून घेत आहे. तर अशा पद्धतीने लगेचच दोघंही पार्ट मी फोल्ड केले आणि बरोबर हाताने छान प्रेस करून घेतले. सेम ह्याच पद्धतीने दुसरा पार्टसुद्धा आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीत आणि कमीत कमी वेळेत खूप छान अशी ही डिझाईन तयार करून घेत आहे. तर इथं तुमच्याकडे या डिझाईनसाठी किंवा पोटली बटनसाठी कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा असेल तर खूपच छान. नंतर बो बनवण्यासाठी अशा पद्धतीने छोटे छोट्या प्लेटा घेतल्या आणि धाग्याच्या साहाय्याने बरोबर पॅक केल्या. त्याच्यानंतर मग छोटा कपडा घेतला 1 इंचाचा, तर त्याच्यावरती आधी मी मशीनने शिलाई करून घेतली. अशा पद्धतीने शिलाई झाली. त्याच्यानंतर 1 इंचाचा कपडा घेतला, अशा पद्धतीने फोल्ड केला आणि त्याच्यावरती शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मग एक्स्ट्राचे धागे वगैरे कट केले आणि गळ्याला मी लेस लावून घेत आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा बारीक लेसचा वापर करू शकतात. लेस लावून झाल्यानंतर आपल्याला लगेचच तिच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून लेस ही कोणत्याही बाजूला उचकली जाणार नाही. तर अशा पद्धतीने मी अगदी हळूवारपणे लेस लावून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी इथं ही डिझाईन लावून घेणार आहे. तर कॉन्ट्रास्ट कलरची डिझाईन असेल तर खूपच छान आणि खूपच छान गळ्याला किंवा डिझाईनला लुक येईल. लेस लावून झाली आणि डबल शिलाईसुद्धा मारून झाली. त्याच्यानंतर मग आपण जी काही डिझाईन तयार करून घेतलेली आहे तर ती अगदी परफेक्ट मध्ये सेंटरवरती मॅच करायची. तर ती बरोबर अशा पद्धतीने चेक केली आणि सुरुवातीचे जे काही कोने आहेत ते आतमध्ये फोल्ड केले एकमेकांवरती बरोबर ठेवून आणि जो काही पोटली बटनचा मध्ये सेंटर आहे तर तिथं बरोबर ठेवून घेतला आणि त्याच्यावरती शिलाई करून घेतली. तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाली किंवा वरती लावू शकतात.
तर बरोबर मध्ये सेंटरवरती लावून घेतले आणि त्याच्यानंतर मग जे काही आपण बो तयार करून घेतलेला आहे त्याच्यावरती छोटीशी अशा पद्धतीने हा कपडा तयार केला आणि तो बरोबर अशा पद्धतीने पॅक केला आणि त्याच्यावरती लगेचच मी मशीनच्या साहाय्याने शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचा भाग लगेचच आपल्याला कट करायचा आहे. त्याच्यानंतर मग सुई धाग्याच्या साहाय्याने मी मध्ये सेंटरवरती हे बो बरोबर पॅक केलं आणि फायनली बटन जोडून आणि अशा पद्धतीने आपली छान अशी ही डिझाईन तयार झाली. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही अगदी कमीत कमी वेळेत खूप छान आणि सोपी डिझाईन तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास नक्की कमेंट करा आणि लाईक करून सबस्क्राईब करा.